मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता. मल्लेवाडी येथील अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांच्या कामांचा सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केलेला असून शुक्रवारी मल्लेवाडी येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांच्या पाच विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला आणि याच गावातील अन्य कामांसाठी सत्याहत्तर लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामे तातडीनं सुरू होणार आहेत. मल्लेवाडी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केलेली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचं वातावरण आहे. यावेळी युवा नेते रविकांत साळुंखे, विनायक पाटील, तानाजी पाटील, वर्षा भोसले, विना वनिता शिंदे, महादेवी चव्हाण, रामचंद्र भडारे, सुखादेव शिंदे आणि अभिगवराजे, मयूर नाईकवाडी, वसंतराव शिंदे, राजू माने, अमोल शिंदे, सुनील पाटील, रमेश चाळके यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.